नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
आज या ठिकाणी विधानसभा होऊ घातलेल्या विधानसभाच्या इलेक्शन संदर्भात आपण सर्वजण इथे जमलेलो आहे. खरं तर आज या ठिकाणी सर्व पहिल्यांदाच सर्व काँग्रेसचे ज्येष्ठ मंडळी आज इथे आलेले आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांचा जो संभ्रम होता आज दूर झालेला आहे. आज या ठिकाणी आमच्या तालुक्यामध्ये, चंदगड तालुक्यामध्ये आमचे नेते गोपाळराव पाटील साहेब, गडहिंग्लजमध्ये बंट आपी पाटील साहेब, विद्याधर गुर्बे साहेब आणि सर्व मान्यवर, सर्वांची जर ताकद बघितली तर काँग्रेस आमचा एक नंबर या मतदारसंघामध्ये आहे. त्या दृष्टीनं आम्हाला काँग्रेस काँग्रेसची उमेदवारी मिळावी ही आमची सर्वांची इच्छा आहे. माझी एक विनंती आहे सर्वांना, जर काँग्रेसची उमेदवारी मिळाली तर शंभर टक्के ही सीट आमची पन्नास ते साठ हजारच्या लीडच्या पुढे जाते. हे सर्व आहे. त्या दृष्टीनं आमच्या आता बऱ्याचशा बऱ्याचशा बैठका झाल्या. मी साहेबांच्या आता गोपाळराव पाटील साहेबांच्या उमेदवारीसाठी आम्ही बंटी साहेबांच्याकडे दोन तीन वेळा जाऊन भेटून आलो. आमची इच्छा आहे गोपाळराव पाटील साहेबांना उमेदवारी मिळावी आणि हक्क आहे, कारण का गेले पाच सात वर्ष आम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गोपाळराव पाटील साहेबांच्या माध्यमातून काम करतोय. प्रत्येक गावामध्ये आम्ही काम केलंय, विकास काम केलेलं आहे. जवळजवळ कल्लाप्पा बोगन साहेबांच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून साहेबांच्या बंटी साहेबांच्या नियोजनखाली शंभर एक कोटीची कामं केले. जे एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून कुठल्याही गावाला निधी देण्यात आम्ही कमी पडलो नाही. तरी सुद्धा या वेळेला महाराष्ट्रामध्ये जे चाललेलं आहे राजकीय गणित सगळी चाललेलं आहे, पाडापाडीचं राजकारण, पक्ष आला की पक्ष फोडायला नाही, आपली सत्ता काबीज करायची, हे शिंदे सरकार आणि भाजप सरकारनं चालू केलेलं आहे. त्या दृष्टीनं वरिष्ठ नेते आता दादा बोलल्यामुळे दादा मी थोडकंच बोलतो, आमची साहेबांना उमेदवारी मिळावी अशी माझी इच्छा आहे, शंभर टक्के इच्छा आहे. आणि साहेबांसाठी मी बंटी साहेबांच्या परवा सुद्धा मी बंटी साहेबांना मी जाऊन सांगितलं, साहेब काही करा आणि काँग्रेस एकत्र करून आमच्या साहेबांना उमेदवारी द्या, गोपाळराव पाटील साहेबांना उमेदवारी द्या. गेल्या वेळेला गोपाळराव साहेबांच्या माध्यमाखाली शिवाजी पाटील साहेबांना आम्ही मदत केली, थोडक्या याच्यात ते गेले, त्या त्यावेळेला ते आलेच असते, थोडक्यात नियोजनच्यामुळे गेले. अप्पी पाटील साहेब नंतर आम्हाला आले, तर अप्पी साहेबांना इथे भेटायला वेळ झाला सगळ्या सर्व कार्यकर्त्यांना. जर अप्पी साहेब एक पंधरा दिवस अगोदर आले असते सर्व कार्यकर्त्यांना तेच आमदार झाले असते. अप्पी साहेब ही ताकद आपल्या नेत्यांची आहे. त्या दृष्टीनं आपण सर्व नेते एकत्र, माझी एक विनंती सर्व नेत्यांना, मी आता म्हणजे जे मगाशी बोलले की आमची काँग्रेस आणि हे आहे, माझी एक सर्व नेत्यांना विनंती आहे की तुम्ही सर्वजण एका बंद खोलीत बसा, सर्व इथले नेते प्रमुख नेते दहा लोक नेते आहेत आणि सर्वांचा आपण एकजूट करा तुम्ही सर्व नेत्यांनी, आणि नंतर मग बंटी साहेबांच्याकडे जाऊन हे करा. आता कार्यकर्त्यांच्या इथे आमच्या सभा आहे, सभा झाल्यानंतर तुम्ही एकत्र बसून सगळं नियोजन केलं पाहिजे, जेणेकरून आपण जर काय व्हायचं आपी साहेब जायला उमेदवारी मागायला गोपाळराव पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्ही जायलो. आपल्या तर एकजूट अगोदर पहिले नाही आहे. आपण एकजूट करा आणि तुम्ही नक्की मागा, नक्कीच तो आपला हे होईल. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. आणखी दुसरा विषय दादा काय व्हायलाय, आम्हाला आम्हाला काँग्रेसची उमेदवारी मिळाली म्हणजे आमच्या नुसतं मतदारसंघापुरता विचार नाही आहे, तो हा विचार महाराष्ट्राचा विचार आहे. दुसऱ्या पक्षावर आम्ही कुठल्या बोलूया नको, ना राष्ट्रवादीवर बोलूया ना आपण शिवसेनेवर बोलूया. जे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब, उद्धव साहेब आणि नाना पटोले साहेब ठरवणार आहेत. आमचा आमचा नेता कोण आहे? जिल्ह्याचा नेता बंटी साहेब. बंटी साहेबाला कुठलीही अडचण येईल असं कुणीही वागूया नको. आता आम्ही जर आम्ही इथे काहीतरी चुकीचं केलं तर पुऱ्या जिल्ह्यामध्ये त्याचा फरक पडणार आहे आणि सर्व लोकांच्या वरती जिल्ह्यामध्ये सर्व त्यांच्या इथे चंदगडची एक उमेदवारी झाली असं नाही आहे, जेणेकरून त्यांना पूर्ण जिल्ह्याची महाराष्ट्राचा आता ते महाराष्ट्राच्या कमिटीमध्ये बंटी साहेब आहेत. आमचा नेता बंटी साहेब, गोपाळराव पाटील साहेब आहे आहेत. त्या जिल्ह्याच्या नेत्याला जेणेकरून चंदगड नुसतं वातावरण महाराष्ट्रभर आम्ही काँग्रेसवाले आहे आणि आमचा जिल्ह्याचा नेता काँग्रेसचा ताकदीवान नेता आहे. म्हणजे ते काय बाबा शिंदे सर आता जिल्ह्याचे एक मसुरी साहेब असतील किंवा इकडे आमचे बंटी साहेब दोन जिल्ह्याचा नेते आहेत. मग बंटी साहेबांना जर त्रास होण्याचं काम जर काय चुकीचं ते केलं तर सर्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा एक परिणाम होईल. त्या दृष्टीनं आम्ही फक्त आम्ही काँग्रेसची उमेदवारीच प्रयत्न करूया, एवढंच आपण बोलूया. दुसऱ्या कुठल्याही गटावर शरद पवार साहेब असू दे, शिवसेना असू दे, त्यांचं काय ते हे करूया नको, एवढी माझी विनंती आहे. जेणेकरून आपण सर्वजण एकत्र आज काय एक मोठा मेळावा घ्यायचा घ्यायचा होता. साहेब म्हटले की फक्त आपल्या कार्यकर्त्यांचा प्रत्येक गावात एक दोन एक दोन कार्यकर्ते बोलूया आणि आपण आपल्या उमेदवारीसाठी हा हा आज मेळावा कशासाठी बोलवला आहे, म्हणजे फक्त कार्यकर्त्यांचा कशाला इथं बोलवलंय की आपण काँग्रेसची उमेदवारी मागवण्यासाठी इथे मेळावा बोलवला आहे. दुसरं काय आपण काय काँग्रेस कसं आहे काय कसं आहे याच्यासाठी नाही. आपली उमेदवारी काँग्रेसची लोकांनी जाऊन आपण प्रेशर म्हणून आपण काँग्रेसकडे उमेदवारी घ्यायचा याच्यासाठी मेळावा बोलवला आहे. सर्व नेत्यांनी आपण प्रयत्न करावा एवढी.